आमच्या YouTube चॅनल वरील म्हणजे पंढरी वार्ता न्यूजला सबस्क्राइब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा आजी कासेगाव का तालुका पंढरपूर येथे सोलापूर लोकसभा मतदार संघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी काँग्रेस आमदार सतेश तथा बंटी पाटील आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलं मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार सुशील कुमार शिंदे यांना कासेगाव गटातून जवळपास अडीच हजार इतके मोठे मताधिक्य मिळालं होतं आज कासेगाव येथे आयोजित या सभेत परिसरातील मतदार वर्ग महाविकास आघाडीचे समर्थक आणि भालकेच समर्थक यांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं यावेळी बोलताना प्रमुख उपस्थितांनी देशभरातील भाजप सरकार आणि राज्यातील माहितीचे सरकार यांच्या कारभारावर जोरदार हल्ला चढवत या देशातील शेतकरी कष्टकरी बेरोजगार यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत या देशात हुकूमशाही राबू पाहत आहे अशी टीका केली आहे सोलापूर लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या सात तारखेला आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रणिती हाताच्या पंजाच्या चिन्हा समोरील बटन दाबून आपला आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती करण्यासाठी आजच्या सभेमध्ये उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार सदे पाटील साहेब माजी मंत्री आमदार आदरणीय अमितजीत देशमुख साहेब उपस्थित प्रकाश तात्या पाटील सुनंजय पवार संदीप पाटील मिलिंद भोसले या काशी गावातील उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय तात्यासो निगम बाळूदाजी देशमुख सदाशिव जाधव तुकाराम कचकल कुबेर जाधव कुंडलिक डांगे सिकंदर जमादार कुंडलिक जाधव गणेश देशमुख संतोष जाधव महादेव खिलारे बाळासू मुलानी पोपट इंगोले सचिन देशमुख अंकुश टांगे सुनील भुसे नागनाथ कुळकुंबे सीताराम भुसे मंचावर उपस्थित महाविकास आघाडीतील सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित पत्रकार बंधू काशीगाव आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व वडीलधारी शेतकरी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला सभा आयोजित करायची हा ताल काल त्या ठिकाणी ताई आम्हाला मेसेज त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि सभा कुठं घ्यायची तर ज्या आमच्या ताईने त्या ठिकाणी काशीगावातल्या वडीलधाऱ्यांना नागरिकांना सांगितलं होत की भगीरथ घेऊन त्या ठिकाणी आम्ही काशीगावात मोठी सभा घेऊ <गणी> आणि मोठ्या बहिणीनं दिलेलं वचन वडीलधाऱ्याला असेल तरुण साखराला असेल माता भगिनींना असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी छोटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव का नगरीत का त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि मंगळवेडाकरांच्या तमाम त्या ठिकाणी मायबाप जनतेच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो बंधनो उद्याची ही लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्या साठी सर्वसामान्यांच्या साठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांच्या आणि प्रमुखांची नाही तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी आर्थ हाट आहे जी मिळवणूक गेल्या दहा वर्ष लगातार त्या ठिकाणी सुरू आहे याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधुनं उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे म्हणून जागरूकतेने उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत आप त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं की आज दोन दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान करू नका तर मोदींच्याकडे बघून मतदान करा प्रत्येक पंचवार्षिकला उमेदवार बदलला जातो फक्त मोदी त्या ठिकाणी चेहरा आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवला जातो परंतु आम्ही सगळ्यात जास्त कोणाला कंटाळलो असेल घाबरलो असेल त्या ठिकाणी जे तुम्ही परवा लावून त्यांना त्या ठिकाणी भगिनी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्रस्त झालेल्या आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायतदाराशी निगडीत असणार हे सगळ्यात मोठं आमच्या जिल्ह्यातलं आणि परिसरातलं हे गाव आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असतील किंवा डाळिंब आणि इतर पिकांच्या बाबतीत बी बियाण असतील खतं असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयाचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावा लागतो एकीकडे तांब्यानं तुम्ही आमच्याकडून काढून घेता आणि दुसरीकडे चमच्यानं देऊन आम्हाला दिलं म्हणून जर सांगत असाल तर नक्कीच विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी जोडधंदा असणारा दुग्ध व्यवसायाकडे आमचा शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला ते चार पैसे वाढून देतील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल ना। या नात्यानं या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे तर तर आज तरी जर त्या ठिकाणी दुधाचा दर बघितला तर बावीस ते चोवीस रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे आम्ही आंदोलन केली मोर्चा काढला रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याच्या त्या ठिकाणी घोषणा केली जानेवारी महिन्यामध्ये अनुदान देणार करून सांगितलं आज एप्रिल शेवट आलाय परंतु एक रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा दुधव्यवसायातल्या कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेला नाही म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी निवडणूक आहे बंधू नको उमेदवार कोण आहे समोर राम सातपुते नाव राम आहे परंतु प्रवृत्ती रावणाची आहे साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा महाशिराचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं नाना त्या वरत, नाना तालुका, तालुका त्या त्या तर नाना गेले त्याबरोबरच नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेली म्हणून या प्रचाराच्या सभेने अरे तुमचं भाजप आणि नीतीमत्ता त्या ठिकाणी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर दोन हजार नऊ ला निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंडळवेड्यातल्या महाराष्ट्राच्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम दोन हजार नऊ ला केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेब त्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे साहेब नानांच्या बरोबर राज्यपालापर्यंत आले आणि आमच्या या पस्तीस गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिवाळ्याची असणारी ही योजना आहे तुम्ही मंजुरी द्या विनंती केल्यानंतर दोन चौदा साली या योजनेला मंजुरी दिली मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार चौदाची निवडणूक नानानी काँग्रेस पक्षाकडून लढवली पण शेतकऱ्याच्या विरोधात आल्यानंतर ही योजना रद्द करण्याचा घात घातला परंतु ही रोज योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दार सोडवण्याचं काम नानानी आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केले आज काल परवा तुम्हाला त्या ते ठिकाणी तेरा मार्च मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जलसंपदा विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा आहे ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की उपसा मंगळवेळा उत्साह सिंचव योजनेच्या चा दरसूचीवर आधारित पाचशे तीस कोटी किमतीस सहा नऊ दोन हजार शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चौदा ला दिली परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असल्यामुळं ता ता दोन पॉईंट चार टी एम सी पाणी आणि चोवीस गावात योजनेचा लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉइंट दोन टी एम सी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली चौदा गावं आणि एक पॉइंट दोन टी एम सी पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून ती योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटल मध्ये असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे त्यांचा सा त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता आणि म्हणून नारांची त्या ठिकाणी स्वप्न काय का होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वास्तव असलेल्या मंगळगडामध्ये देश पातळीचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं या काशेगाव आणि पंचक्रोशीतल्या का शेतकऱ्यांच्यासाठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाटगरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाण्यासाठी शेतकऱ्याला हक्काचं पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती लाईटचा डेपी जळाल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये उन्हाकडे नेऊन द्यावं लागत होते या तिथल्या तमाम बहादूर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहित होतं परंतु ही सगळी प्रथा या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या माध्यमातून झालं डीपी जळाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत देण्याची भूमिका बांधापर्यंत देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडली किंवा या भागात भाटगरच पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही आपल्याला आठवण म्हणून सांगतो भूषे वस्तीचे पांडू ढोणे म्हणून आपले शेतकऱ्या एक एकर साहेब भिजायचं त्या ठिकाणी राहिलं होतं आणि पाणी त्या ठिकाणी बंद केलं तर त्यांच्या पाठीमागा अधिकाऱ्याच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नाना त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी जागरूक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पडली आज काय परिस्थिती आहे फाटकरला पाण्याची पायी सुटली त्या ठिकाणी काशीगाव मध्ये आपला चौदा फाटा जो मठ वस्ती पंढरपूरकडचा फाटा आहे आज फाट्याला फक्त गोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी कुणी के केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि दादव वस्ती असेल डोळे ढोणे किनारे डुळे नवले कवटेकर किंवा अनेक आडनावांच्या आमच्या शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही तिथे अन्याय करत असाल लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी असतो त्या ठिकाणी चुकीच्या वर्गना आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या वे आपोआ आणि आमिष्क दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायचे बंजून या सगळ्या गोष्टींचा विचार सारा, सारा विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचा की राहिलेले अपूर स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे त्यांनी त्यांच्या विचाराने कार्यानं हजारो मावले त्या ठिकाणी या पंढरपूर आणि ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि म्हणून पूर्ण पूर्ण त्या त्या ठिकाणी ठिकाणी असेल त्यांनी गोष्ट करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे परंतु त्या ठिकाणी निधीचा फेरा आहे पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझी नी त्या ठिकाणी सामोरं जात असताना खालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात नसलेल्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी दिशाभूल केलं अरे राम आता तू मैदानात आलाय भेटताना मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं एक वेळ राजकारण सोडून घरी बसेल तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा चुकीच्या माणसाला कदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून ठरकावून त्या ठिकाणी म्हणून बनवलो या पंढरपूर तालुक्यातल्या या बावीस गावं पंढरपूर शहर आणि आपल्याला आणि बेचाळीस आणि पंधरा गावं जीडा लोकसभेला मंगळवेड्यातल्या ऐंशी गाव आणि शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराच कारण दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल अमुक अमक्याचा फॅक्टर आहे तमुक तमक्याचा फॅक्टर आहे यावेळी यापूर्वी देखील निवडणुका मध्ये बघितलंय आठवण म्हणून त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानाची त्या ठिकाणी निवडणुकीचं भाषण मध्ये होत त्याच वेळी नानांची सभा याच ठिकाणी काशीगावमध्ये त्या दरम्यान होती त्यामुळे एकदम फ्रॅक्टर बिक्टर त्या ठिकाणी कुठला हिता लागतात गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळा मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पडतंय म्हणून म्हणून बंधून या ठिकाणी शिंदे साहेब साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत मोठ्या बहिणीची त्या रूपानं पाठीमागं राहून या मतदारसंघात पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्याबद्दल आपल्याला कळकळीचा आणि नंबरचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला ताईच्या पाठीमागा आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी फसवलं आहे मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणूक सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेट मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्यांची देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली कोळी समाज बांधवाला देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधून वेगवेगळी दिशा बोलणे अफवा पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खड्यासारखं बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला या समस्त शेतकरी म्हणून <laughs> गट तट पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात ती एकोटून त्या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान करणं ही काळाची बंधुनो गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीने आपण ताईच्या हाताच्या चिन्हासमोर बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो पुनश आपल्या या पंढरपूर मंगळवाडा जन तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आपण सर्व